श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे नव्याण्णव. प्रकाश देवाचा गर्व. भट्टोबास नदीवर धोत्रे धुण्यासाठी गेले होते, तेव्हा प्रकाश देव भेटले. त्यांनी भट्टोबासांना म्हटले, नागदेया, तू संसार सोडलास ते चांगले केले, परंतु तू मला काही ज्ञान विचार. अरे, ज्ञान सांगणारा आहे, परंतु विचारणारा मात्र नाही. एरवी आचार्य नावाने कांकण बांधले आहे. मग भट्टोबास सर्वज्ञांजवळ आले आणि सांगू लागले, जी जी मी नदीवर गेलो होतो, तेथे प्रकाश देव भेटले व म्हणू लागले, नागदेया, तू संसार बोलला हे चा केले हे चांगले केले, पण तू मला काही ज्ञान विचार. अरे, ज्ञान सांगणारा आहे, परंतु विचारणारा नाही. एरवी आचार्य नावाने कांकण बांधले आहे. मग सर्वज्ञ म्हणाले, अज्ञानापुढे त्याने तरी का असे म्हणू नये? अज्ञानाचेनी प्रसादे हा जणू सुखिया होऊनी असे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.